आज नाचता नाचता माझ्या मामाच्या मुलीच्या अंगात आली देवी. तर झालं असं, आमच्या घरात अजून एक लग्न आहे माझ्या मामाच्या मुलीचं, त्यासाठीच आम्ही निघालो होतो. गाडीवर बसल्या बसल्या लहान मुलांना लगेच झोप लागते यार, कसं काय काय माहिती. तिथे पोहोचलो आणि आल्याबरोबर प्रेरणाने चहा आणला आणि चहा कपात कमी आणि त्या ताटात जास्त ओतला होता. चहा पाणी झाल्यावर मी लागले माझ्या कामाला, ते म्हणजे नवरीला मेहंदी काढायच्या. मी येईपर्यंत हातावरची मेहंदी झाली होती, मग पटकन पायावर काढून घेतली आणि दुसरीकडे माही राहीचा जबरदस्त डान्स चालला होता. आता लग्नाच्या दिवसापर्यंत ह्यांचे पाय काही दुखणार नाही नाचून नाचून. त्यानंतर राहीने माहीला आणि रुद्राक्षीला माझ्या पाया पडून माफी मागा असा इशारा केला. ह्या दोघींनी पण हात जोडून कोणत्या चुकीची माफी मागितली त्यांचं त्यांनाच माहिती. त्यानंतर मी आणि सोनम दिदी गेलो होतो गावात, काही वस्तू घ्यायच्या होत्या त्यासाठी. आणि आज त्यांच्या गावाचा आठवडे बाजार पण होता, मग बाजारातली भेळ वगैरे पण घेतली आणि बाकीच्या काही वस्तू पण घेतल्या. त्यानंतर पाणीपुरी खाऊशी वाटली, मग तिथे गेलो, खाऊन पिऊन आम्ही घरी आलो आणि सगळेजण नाचत होते. मग आम्ही पण मस्त डान्स वगैरे केला. डान्स करून नाही तर हसून हसूनच माझी हालत खराब झाली होती. तर असा होता माझा आजचा दिवस. जय माता दी.